प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये उभे आहोत आपण.
सध्या निवडणुका लागलेल्या आहेत, निवडणुकीचं वातावरण आहे, खूप रंगत पण आहे. तर या भागात अ, अनेक पक्षाचे उमेदवार आहेत, तर तुम्ही कोणाला ओळखता किंवा तुम्हाला वाटतं की या माणसाने या भागातून नगरसेवक झालं पाहिजे?
अं, आता तसं बघायला गेलं तर खूप अटीतटीचा सामना दिसतो इथं, पण त्यातनं काम करणारा किंवा प्रेमाचा माणूस बघितलं तर गणेश नवथरे मला वाटतं.
का बरं?
त्यांची कामाची पद्धत किंवा काय ते, त्यांच्याकडे एकदा माणूस गेला की परत त्यांच्यापासून लांबच होत नाही.
बरं, त्यांचा पक्ष कुठला माहिती का?
राष्ट्रवादी.
त्यांचं चिन्ह?
घड्याळ.
बरं, बा साधारण अ, बाकीचे जे उमेदवार आहेत इतर पक्षाचे, त्यांच्याबद्दल काय माहिती?
त्यांच्याबद्दल माहिती म्हणजे आता राजकारणात ते तसे फेमसच व्यक्ती आहेत ना लोक बाकीचे सगळे.
त्यांचे चिरंजीव उभा आहेत, समोर गणेश बिडकर आहेत.
हा, हो बरोबर.
कशी टफ जाईल तुम्हाला कसं वाटते ते?
असं वाटतं की आता खरं सांगायचं म्हणलं तर म्हणजे तसं टफ आहे म्हणजे सगळ्या गोष्टी, पण प्रेमाचा माणूस, काम करणारा माणूस यावा असं मनापासून इच्छा वाटते मला, आणि ते ती व्यक्ती म्हणजे गणेश नवथरे मला वाटतं.
हो.
हा? आता युवा तू आहे, काय तुला राजकारणाबद्दल जरा माहिती जरा सांगशील?
राजकारणाबद्दल म्हणणं म्हणायला गेलं तर राजकारण हे लोकांना मदत करणं हेच खरं राजकारण असतं. पण हे समोरच्यांनी राजकारणाचा अर्थ अर्थ वेगळा धरलेला आहे.
कसं काय झालं?
घराणेशाही.
अजून काय वाटतं तुला?
राजकारण म्हणजे कार्यकर्ते जे आपल्यासोबत रा- दिवसेंदिवस कष्ट करतात त्यांना आपण मोठं करणं असतं.
बरं, या भागात निवडणूक लागली, विविध पक्ष आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, सगळं आहे.
हा.
तुला काय माहिती आहे पक्षांबद्दल, उमेदवारांबद्दल?
आता पक्षांबद्दल बोलायला गेलं तर पक्ष आता ते तर आम्हाला मला एवढं जास्त काय माहिती नाही, पण पक्षांच्या जे आता लीड लीड लिडरशिप आहेत, जे लीड करतात त्यांच्याबद्दल मला माहिती आहे, म्हणून मी त्यांचं नाव न घेता डायरेक्ट बोलू शकतो. आता जे समोरचे आहेत आमच्या समोरचे, समजा बीजेपी म्हणा किंवा शिवसेना म्हणा, तर बीजेपीतले जास्त करून सगळे अं, पैसे घेऊन कॉल करणार आहेत. सगळे त्यांचा खेळ पैसा ह्यावरतीच खेळ आहे आणि ते लोकांपर्यंत ते काम काम कामा सारखे नाही पोहोचू शकत. ते फक्त पैसा वगैरे ह्याशिवाय ह्याशिवाय ते पोहोचू शकत नाही.
बरं, या भागात कोण उमेदवार आहे तुझ्या मनात?
गणेश भाऊ नवथरे.
त्यांचं पक्ष माहिती आहे तुला?
हो, राष्ट्रवादी. घड्याळ.
त्यांचं चिन्ह माहिती आहे?
घड्याळ.